उभा आहे बघ पोरी. हे चार वर्षाच्या लेकीवर या हरामखोर कुत्रे तुटून पडू लागले. बापाला हे बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करू लागला, हातामध्ये दारूचा ग्लास घ्यायला लागला, तोंडामध्ये मावानी थर्रा तुम्ही घेऊ लागला. हे नालायक, कारण पोरीनो तुम्ही तुमची ओळख विसरलात. ही ओळख छत्रपतींच्या आदेशानं तुला करून द्यायला आलोय बघ पोरी. जास्त वेळ मी घेत नाही बघ, पण आज तुला तुझी ओळख तयार करून देतो. ही ओळख आयुष्यात तू कधी विसरायची नाहीस बघ. हे पोरी, ही ओळख कधीच आयुष्यामध्ये तू विसरायची नाही. इथं जपलेला ए सगळ्या आयांना सांगतो, दोन मार्क्स पोरगीला कमी पडले तर चालतील, पण तिला सांगा, हे तिला सांगा ती कोण आहे, कोणाच्या पोटी तिनं जन्म घेतलेला आहे. हे पोरी इकडे बघ का, तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ. ए हे बघ, ए पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. ए पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती. पिशवीमध्ये एक लुगडं होता बघ, अंगावरती एक लुगडं होता बघ, एवढीच तिची संपत्ती होती. ए पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती बघ. जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. हे सगळं काही ती सहन करत होती. एका पडक्या वाड्यामध्ये ती माऊली जात होती बघ. अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होती, पिशवीचं लुगडं अंगावरती चढवत होती. समोर बसलेल्या आहे समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या पोरीनो. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून, ए पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. ए पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. ए ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहे. तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं. ए पोरी, कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं. ए तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा. ए तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. ए पोरी, एवढी स्वस्त तू नाहीस बघ पोरी, एवढी स्वस्त तू नाहीस ग. ए पोरी, तुला तुझी दुसरी ओळख तयार करून देतो आणि आजपासून ही ओळख कधीच विसरायची नाही पोरीनो. हे बघ, पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता बघ. ए पोरी, पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता बघ. छत्रपती शिवाजीराजे आम्हाला सोडून निघून गेलेले होते. संभाजी राजांचं बलिदान झालेलं होतं. ए आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे, माझं आहे, माझं आहे. पण नाही पोरी ना, एक रणचंडिका उठली बघ, घोड्यावरती स्वार झाली बघ. एक रणचंडिका उठली, घोड्यावरती स्वार झाली, हातामध्ये तलवार घेतली आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी. हे पोरी, ती तारा राणी म्हणजे तू आहेस बघ. तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. ए एवढी स्वस्त तू नाहीस बघ पोरी. बघ, एका मिनिटामध्ये मी तुला सांगतो बघ, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे पोरी.
तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे बघ, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे बघ. आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. तू एक वाघीण आहेस बघ. ए पोरी, ही तुझी ओळख आहे. आजपासून ही ओळख कधीच विसरायची नाही. ए नालायकानो, अरे बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाच्या आहे बापाच्या खांद्याला खांदा आपण लावू लागलो म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही. ए नालायकानो, बाप सांग कळालेला आहे मला, माझं स्वराज्य कळालेलं आहे. ए मातानो, एखादा खिळा जर आपल्या लेकराच्या पायामध्ये घुसला तर चार दिवस लेकरू हंबरून रडतं बघ. इकडे बघ, तापलेल्या लोखंडाच्या लाल भडक साळ्या संभाजी राजांच्या डोळ्यासमोर आल्या. संभा आप तो झुक जा, संभा, ए संभा आप तो झुक जा, नहीं तो तेरी जिंदा आंखें हम निकाल देंगे. ए ए मृत्यूच्या दारात संभाजी राजांच्या चेहऱ्यावरचं तेज कमी झालं नाही. तापलेल्या दोन्ही साळ्या सर्र करून संभाजी राजांच्या डोळ्याच्या आर पार गेल्या. डोळ्यांच्या खोबणीतून फक्त धूर बाहेर येत होता. हे काळं रक्त टप टप जमिनीवरती कोसळत होतं. पण संभाजी राजा शत्रू समोर झुकला नाही, कारण संभाजी राजांना त्यांचा बाप कळाला होता, छत्रपती शिवाजी राजा. हे पोरानो, तुम्हाला तुमचा बाप कळाला का? हरामखोरानो, याच बापाच्या तोंडावर आम्ही थुंकायला लागलो, याच बापाला हे याच बापाला कुत्र्यासारखा आम्ही लाचार करायला लागलो. आई बापाला पोलीस स्टेशनला आम्ही उभं करू लागलो. पोरी, आई बापाच्या तोंडावर आम्ही थुंकू लागलो. ज्या आई बापाने आम्हाला वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर आम्ही थुंकू लागलो. हे पोरीनो, म्हणून तुला सांगतोय बघ, इकडे बघ, आईला पहिला प्रश्न विचारला असणार, आई तुला किती वेदना होतात. आता आईला फक्त दुसरा प्रश्न विचार पोरा. ए आईला फक्त दुसरा प्रश्न विचार. ए आणि या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे बघ तुझं आयुष्य, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे. ए तुझा बाप पळत पळत आज घरी जायचं आणि त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालत त्या माऊलीला दुसरा प्रश्न विचारायचा. आणि दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला सांगतो बघ पोरी, जास्त वेळ तुझ्या आयुष्याचा घेत नाही. हे बघ, दहा मिनिटामध्ये थांबतो, पण ऐक पोरी, त्या माऊलीला आता दुसरा प्रश्न का विचारायचा? ए त्या माऊलीला आता दुसरा प्रश्न का विचारायचा? पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ पोरी. ए पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं बघ. आणि ज्या क्षणाला तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं, त्या क्षणाला कशाचाही विचार न करता एका क्षणात तिनं तिच्या आईला सोडून दिलं, तिनं तिच्या बापाला सोडून दिलं, तिनं तिच्या भावाला सोडून दिलं. लहानपणीच्या आठवणी ज्या घरामध्ये तुडुंब भरलेल्या होत्या त्या घराला एका क्षणात तिनं सोडून दिलं. आणि ती माऊली ए ती माऊली ए तुझ्या बापाचा हात धरून तिच्या सासरी आली आणि सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली आणि ज्या क्षणाला पोरानो तुमचा जन्म झाला तिनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आणि फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरी, त्या माऊलीचं नाव आई आहे. आज पळत पळत जायचं, ए आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची. ए आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला दुसरा प्रश्न विचारायचा, आई या आई, पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. आई पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला. या आई, माझं वय एक वर्षाचं होतं, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, मला सुद्धा माझ्या आजोळी, माझ्या आजीला, माझ्या आजोबांना, माझ्या मामाला भेटवण्यासाठी घेऊन जात होतीस आई. पण आई आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का? ए पोरानो, एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा. हंबरडा फोडत.